हाय, हॅलो, नमस्कार. मी किरू पाटील माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे की माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे Gajanan Nikam यूट्यूब चॅनल. तर बघा, मी आज माझ्या मम्मीचा ब्लाऊज शिवलेला होता. नवीन ब्लाऊज शिवण्याचे कारण की असे की आता श्रावण महिना चालू होणार आहे. तर आमच्या इकडे श्रावण महिन्यामध्ये नवीन कपडे शिवत नाहीत. तुमच्या इकडे शिवतात का? कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, असा शिवलेला आहे माझ्या मम्मीचा मी ब्लाऊज. असा असा मम्मीचे ब्लाऊज एकदम साधं असते, त्याला काही डिझाईन नाही, काही नाही, एकदम साध्या प्रकारे असते. तर हे असं सिंपल गळा केलेला आहे, एकदम सिंपल आहे. तर असा शिवलेला आहे माझ्या मम्मीचा ब्लाऊज. आमच्या इकडे श्रावण महिन्यामध्ये नवीन कपडे शिवत नाही आणि नवीन कपडे घेतही नाही. कोणाला कधी नवीन कपडा घ्यायचा असला तर ते अगोदरच घेऊन ठेवतात. याच्यानंतर आईचं हेही ब्लाऊज शिवायचं आहे. हेही एक मी कापलेलं आहे आज, म्हणलं कापून ठेवलं, आता शिवून घेते, कारण उद्या परवाच्या दिवशीपासून श्रावण महिना चालू होणार आहे. तर मग शिवायला चालत नाही, तर त्याच्यामुळे हेही एक ब्लाऊज कापलेला आहे. तर मग हे आज मी शिवून घेईल. नंतर हे माझं ब्लाऊज आहे, हे माझंसुद्धा मला ब्लाऊज शिवायचं आहे. तर हे काही एवढं अर्जंट नाही आहे, झालं शिवणं तर ठीक, नाही तर श्रावण महिना संपल्याच्या नंतर शिवील. तर तुमच्या इकडे श्रावण महिन्यामध्ये नवीन कपडे घालतात का? मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे ब्लाऊज तुम्हाला कसं वाटलं? एकदम साधं ब्लाऊज आहे, पण छान शिवलेलं आहे मी. माझे घरचे घरचे स्वतःचे ब्लाऊज शिवते मी, माझ्या आईचे शिवते, नंतर काही कोणाचे ब्लाऊज शिवत नाही मी. मला काही फारसं ब्लाऊज शिवणं जमत नाही, तरी पण कसा झाला तुम्ही नक्की सांगा. तर असे आहे, हे सुद्धा मापाचं ब्लाऊज आहे. तर आताच म्हटलं घरचे कामं आटोपलेले आहेत, तर या ब्लाऊजचे शिवायचे काम चालू करू, कारण ब्लाऊज शिवायला मला 1-1.5 तास तरी लागतो, कारण माझी साधी मशीन आहे, लाईनवरची मशीन नाही, त्यामुळे शिवायला वेळच लागतो. तर असे आहे हे ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा.
आमच्या इकडे काल थोडाफार पाऊस पडला होता, पण काही काही ठिकाणी खूप ढगफुटी झालेली आहे, त्यामुळे नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याचे तर खूप नुकसान झालेलं आहे. तुमच्या इकडे पाऊस पडला का? ब्लाऊज शिवायला एकदम सोपे आहे, पण ज्यांना जमत नाही त्यांना कठीणच वाटते. आमच्यासारख्यांना कठीण वाटते ब्लाऊज शिवायला. तर असं आहे मग. तर आता आता शिवायचं आहे ब्लाऊज, घरातली कामे बाकी आहेत, भांडे घासायची आहे, जेवण आटोपलेली आहे. तर म्हटलं मग आता शिवून घेते ब्लाऊज. तर आज आमच्या इकडे वातावरण स्वच्छ आहे. तुमच्या इकडे पाऊस आहे का? चला तुम्हाला दाखवते आमच्या इकडे कसे वातावरण आहे ते. आज आमच्या इकडे स्वच्छ वातावरण आहे. असे आहे आमच्या इकडे वातावरण, एकदम साफ स्वच्छ आहे. आज पाऊस नाही आहे. तर असे आहे, आज पाऊस झालेला नाही आहे. काल खूप पाऊस पडला होता. पावसामुळे झाडे चांगली झालेली आहे. हे असं आहे, नवीन रोप लागलेला आहे. हे सुद्धा झाड आहे, ते सुद्धा आहे. तर असे आहे. काही ठिकाणी ढगफुटी झाल्यामुळे खूप नुकसान झालेलं आहे. हे तुळशीला का माहीत का वाळून चाललेली आहे, पाणी येतच नाही आहे. तर मग तुम्हाला मी शिवलेला ब्लाऊज कसा वाटला? मला एवढे ब्लाऊज काही व्यवस्थित जमत नाही आहे, पण शिवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मी शिवलेला ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.